क्रांतिकारी खाज्याजी नाईक स्मारकाचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन. धरणगाव येथे उभारण्यात आलेल्या क्रांतिकारी खाज्याजी नाईक स्मारकाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते क्रांतिकारी खाज्याजी नाईक स्मारकाची कोनशिला अनावरण करून उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर सर्व मान्यवरांनी स्मृतिस्थळाची स्थळाची पाहणी केली. तत्पूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी खाज्याजी नाईक यांच्या स्मृती मंदिराला भेट देऊन अभिवादन केले. खाज्याजी नाईक यांना अठराशे सत्तावन्नच्या सुमारास भिल्ल जमातीचे तीस हजार लढवय्ये उभे करून महाराष्ट्र व मध्य प्रदेशात मोठा लढा दिला. यांच्या लढ्यामुळे इंग्रजांनी इंग्रजांची सत्ता हादरली. इंग्लंडहून त्यांना ठार करण्याचे आदेश आले. त्यांच्यावर त्या काळी दोन हजार रुपयांचे बक्षीस ठेवले होते. त्यांनी इंग्रजांचा खजिना लुटून शस्त्र खरेदी केली. जिथे अन्याय तिथे खाज्याजी नाईक हे समीकरण बनले होते. आंबापानीच्या लढाईत महिलांनी शौर्य दाखवले. खाज्याजी नाईक अधिक काळ जगले असते तर कदाचित इंग्रजांना भारत सोडावा लागला असता, असेही मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्री म्हणाले, क्रांतिकारी खाज्याजी नाईक स्मृती स्मारक अत्यंत सुंदर झाले आहे. राणी दुर्गावती, भगवान बिरसा मुंडा, सिद्ध कान्हू, तंट्या मामा, झलकारीबाई, राघोजी भांगरे, भीमा नाईक, रुमाल्या नाईक, राणा पुंजा भील यांच्यासारख्या अनेक नायकांचे दर्शन या स्मारकात घडले. हे स्मारक केवळ ऐतिहासिक नाही तर येथे आश्रमशाळा असून अस्मिता जगवण्याचे कार्यही केले जाते. भविष्यात येथे महिलांसाठी कौशल्य विकास व फळ प्रक्रिया प्रशिक्षण केंद्र उभारले जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारानं सुरू झालेल्या धरती आबा योजनेअंतर्गत राज्यातील आदिवासी गावांमध्ये सतरा प्रकारच्या योजनांची अंमलबजावणी होणार आहे. केंद्र शासनाने यासाठी ऐंशी हजार कोटी रुपये मंजूर केले असून पुढील पाच वर्षात एकही आदिवासी बांधव बेघर राहणार नाही. त्यांना शिक्षण, आरोग्य, पोषण, रोजगार व रस्त्यांची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. गोर बंजारा समाजाने देशभरात बावड्या, तलाव व पाणवठे उभारून समाजसेवा केली आहे. अशा समाजाच्या प्रेरणास्थळी गोद्री येथे सरकारकडून सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असे आश्वासनही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले. कार्यक्रमात शरदराव ढोले, अनिल भालेराव, पद्मश्री पवार यांनी मनोगत व्यक्त केले. प्रारंभी क्रांतिकारी खाज्याजी नाईक स्मृती स्मारक समितीचे सचिव विलास महाजन यांनी प्रास्ताविक केले. त्यांनी संस्थेच्या उपक्रमांची माहिती दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गोद्री येथील प्रसंगावर आधारित पुस्तक भेट देण्यात आले. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमास कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री गुपाल गुबाल गुलाबराव पाटील, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, खासदार स्मिता वाघ, सुरेश भोळे, मंगेश चव्हाण, पद्मश्री चैत्राम पवार, अनिल भालेराव, शरद शरदराव ढोले, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासह अनेक मान्यवर व नागरिकां मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत समाधान पाटील, जळगाव.